जुने सहकारी शिवसेनेत पुन्हा आल्याने आमदार महेंद्र थोरवे यांनी केला आनंद व्यक्त. उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला खिंडार, जुन्या सहकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत उर्फ तात्या जाधव, उबाठा गटाचे संजय मोहिते, सुदेश देवघरे, प्रसाद डेरवणकर, नगरसेविका प्राची डेरवणकर, मनोज जाधव, राकेश शेट्टी, दिनेश वाघमारे यांसह विविध कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. यावेळी पक्षप्रवेश केलेल्या सर्वांचे आभार व्यक्त करून आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले मत व्यक्त करताना राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जतचे नंदनवन करण्याची दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त निधी हा कर्जतच्या विकासासाठी आणण्याचं ठरवलं. यामध्ये कर्जतमध्ये असणारी वाढती लोकसंख्या विचारात घेता कर्जत शहराला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. यासाठी 57 कोटी रुपयाची वॉटर स्कीम कर्जत शहरासाठी मंजूर केली व ही बाब कर्जतकरांसाठी आनंदाची व अभिमानाची बाब आहे. आज माझे जुने सहकारी पुन्हा माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करतात, ही माझ्यासाठी खूप आनंदाची व अभिमानाची बाब आहे. आपण सर्वांना शिवसेनेमध्ये योग्य तो मान सन्मान राखला जाईल व सर्व सहकाऱ्यांना विचारात घेऊन आपण एकत्रितपणे पुढील काळात शिवसेनेसाठी कार्य करूया, असा आशावाद आमदारांनी व्यक्त केला. या प्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, कर्जत तालुका प्रमुख संभाजी जगताप, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, शिवसेना रायगड जिल्हा संघटक आरुक देशमुख, सल्लागार सुनील रसाळ तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेवर विश्वास दाखवत या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आपल्या नेतृत्वाखाली आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये राखला जाईल. परंतु आपण कर्जतचा विकास करत असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना शिवसेनेमध्ये आपण काम करताय, या गोष्टीचा प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये, कर्जत शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करू, जेणेकरून आपल्याला एक ऐतिहासिक विकास या मतदारसंघाचा या ठिकाणी करायचा आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण संपूर्ण कर्जत शहर पाहताय, खोपोली असेल, माथेरान असेल, खालापूर असेल, या सगळ्या तालुक्यांचा, शहरांचा विकास करण्याचं दूरदृष्टी ठेवून आपण या शहरांना प्राधान्य देण्याचं काम सुद्धा आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये अलायन्स आहे. आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अजितदादा पवार गट असेल, असे सारेजण RPI असेल, आपण सारेजण एकत्रपणे येऊन या ठिकाणी ही अलायन्स एकत्रपणे काम करते, महायुती म्हणून काम करते. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे आलात तर भविष्याचं चित्र आपल्याला बदललेलं दिसणारच आहे. कारण आपण सारेजण एकत्रपणे असलो चित्र काय असणार आहे हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता या ठिकाणी नाहीये, परंतु आपण एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे, शिवसैनिक म्हणून आपण त्या ठिकाणी बरोबर असलो पाहिजे. आणि म्हणून जो निर्णय माझ्या कर्जतमधील असणाऱ्या दहिवली असेल, गुंडगा असेल, ज्या माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये येण्याचा आज या ठिकाणी घेतलेला आहे, असाच निर्णय माझ्या ग्रामीण भागातील असणारे सगळे जे काही कार्यकर्ते आज या ठिकाणी राहिलेले आहेत, हे सारे कार्यकर्ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी येतील पुढील काळामध्ये. अशा पद्धतीचं काम आपण कशा पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून विकास करतोय हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. आणि मग विकासाला चालना देण्याचं काम आपण जागोजागी आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे गेली कित्येक वर्ष त्या भागातील रस्ते प्रलंबित होते, त्या भागातील वॉटर स्कीम प्रलंबित होत्या, त्या भागातील ज्या ज्या योजना होत्या, शासनाच्या ज्या ज्या योजना होत्या, या आतापर्यंत या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपण त्या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यातील, कर्जत मतदारसंघातील सगळ्याच युवकांचा मोठ्या प्रमाणात आपण शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. आपण सारेजण पाहताय सगळ्याच पक्षाचे लोक आपल्याकडे त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत, कारण आपल्याला त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की कशा पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे प्रवेश सुरू झालेले आहे. आणि या सगळ्यांच्याच माध्यमातून कर्जत मतदारसंघाचं व्हिजन घेऊन आपल्याला एकत्रपणे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सारेजण एकत्रपणे तुम्ही या ठिकाणी काम करताय. विरोधक ज्या पद्धतीने असतील किंवा आपल्याच घटक पक्षातील काही लोक चुकीच्या पद्धतीने प्रचार त्या ठिकाणी करत आहेत, परंतु वरिष्ठ या संदर्भात योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतील. मला त्या संदर्भात कोणावरही त्या ठिकाणी बोलायचं नाहीये, कारण ज्यांच्या पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने ते काम करत आहेत त्यांचे नेते त्यांच्याशी त्या संदर्भात बोलतीलच.